नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, काल रात्री देखील राज्यामध्ये ठिकठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर आज देखील राज्याच्या विविध भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा मित्रांनो. तर आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज विदर्भामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव, नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळू शकतो मित्रांनो. एकंदरीत जर विचार केला तर अशाच प्रकारचं वातावरण पुढील तीन दिवस म्हणजे तीस एप्रिल पर्यंत आपल्याला पावसाची शक्यता राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर आज विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक भागामध्ये वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. त्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे का नाही हे मी तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लायमध्ये नक्की सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा व अशाच प्रकारचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.